हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम. नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत. तर आता आम्ही आहोत वीर धरणावरती. तर बघू शकता धरणाला किती प्रमाणात पाणी आलेलं आहे. खूप छान वाटतंय पाणी बघून. पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात आहे. तर इतकं छान वाटतंय. धरणाच्या साईडला आम्ही उभे आहोत आणि धरणाच्या पाण्याचा आस्वाद घेत आहोत. मस्त वाटतंय. आणि आम्ही आता चाललेलो आहोत कुठे, तर आम्ही चाललेलो आहोत माझ्या माहेरी. तर आम्ही जाता जाता जाणार आहे, वीर धरणावरून चाललो आहोत. तर आणि आम्ही आता जाणार आहोत देवदर्शन, वीरच्या म्हस्कोबाचं दर्शन करायला. तर तुम्ही पण चला, बघत राहा. खूप दिवसांनी असा गावाकडचा परिसर बघितला आहे, छान वाटतंय, मस्त वातावरण. तर आता तुम्ही बघितलं, आम्ही वीर धरणावरती थांबलो होतो जरा. तिथं बघितलं, तिथल्या वातावरणाशी जरा वातावरण कसं आहे काय ते बघितलं आणि आम्ही आता पुढं निघालेलो आहोत. तर हे पण वीर धरणाचाच भाग आहे. पूर्ण राऊंडमध्ये येतं हे वीर धरण. खूप मोठं आहे वीर धरण. आणि आता पाण्याचा साठा पण जास्त प्रमाणात आहे धरणामध्ये, त्यामुळं खूप छान वाटत आहे. आणि हे बघू शकताय तर तुम्ही, हे धरणाचे मुख्य दरवाजे आहेत. मोठे दरवाजे आहेत, 7 का 8 दरवाजे आहेत. ते कधीतरी ओपन असतात, जास्त फ्लो असेल पाण्याचा तरच ओपन असतात ते दरवाजे, नाहीतर जास्त झालं तरी 1-2 दरवाजे धरणाचे उघडले जातात. तर मस्त वाटतंय, छान वाटतंय परिसर. बऱ्याच दिवसांनी आम्ही गावाकडं आलो आहे आणि आता फिरत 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 चाललो आहोत आम्ही आमच्या घरी. तर आता बघूया पुढं, आपण भेटूया.
तर हाय, आम्ही आता आलेलो आहोत वीरमध्ये. आम्ही पेट्रोल भरण्यासाठी इथं थांबलेलो आहोत आणि श्रीषा आता गाडीवरती झोपलेली, आता उठली ती. आम्ही आता जाणार आहे, देवदर्शन पण करणार आहे वीरच्या म्हस्कोबाचं. तर तुम्ही पण बघा, मी तिथलं पण शूट घेणार आहे. आम्ही आता पेट्रोल भरायला थांबलो आहे. आम्ही आता श्रीषाच्या मामाच्या घरी चाललेलो आहोत. मी माझ्या मम्मी पप्पांच्या घरी चाललेली आहे. बाय.
हाय, तर आम्ही आता वीरमध्ये आलेलो आहोत. आम्ही देवाचं दर्शन घेणार आहे आणि मग पुढे जाणार आहे. चला तुम्ही पण दर्शन करायला.
गाडी बघे, रस्ता व्यवस्थित क्रॉस कर. गाड्या बघा रस्ता क्रॉस करताना. गावरान सीताफळं चांगली आहेत. चांगला भाजीपाला लागलाय बाहेर इथे.
भारी असतात अहो, गावरान नाही चांगले, पण आपण नेणार कसं?
चप्पल कुठे इथे काढायची?
घ्या की. आम्ही चाललो मंदिरात दर्शन करायला, है ना श्रीषा?
ऋषा, बाप्पाला चालली तू? नाही, बॅग ठेवायची का?
चला, कुठं चाललंय तिथं? चला, घेतलं दर्शन?
दर्शन घेतलं. महिलांना मुख्य गाभाऱ्यात प्रवेश नाही आहे इथे. सो तुम्ही पाहू शकता, इथे महाप्रसादाचं वाटप चालू आहे. लोकांनी महाप्रसाद घेऊन त्याचा आस्वाद घेत आहेत. आपण पहिले मंदिराची प्रदक्षिणा करू. तर पहिले प्रदक्षिणा करू. हे धर, तुला गुलाल धर. ते दर रविवारी महाप्रसाद असतो. मंदिराचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे थोडं. तुम्ही पाहू शकता, श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान यांची जत्रा वीर फेब्रुवारीच्या मध्ये असते आणि इथे खूप मोठी जत्रा भरते.
आपण सांगितले, आपण दुकान बंद कर म्हणून.
चला, तिथं चला.
आता आरतीची वेळ झाली आहे. तुम्ही पाहू शकता, कोणाची तरी आखाडी जत्रा आहे आज. बकरा आणलेला आहे वाजत गाजत.
हे बघा, व्हिडिओ.
छान. श्रीषा, बाप्पा केला?
हा, देव बाप्पा केला मी.
बाप्पा केला श्रीषानी स्वेटर. चला,
कालभैरव अष्टकचं फलक लावलेला आहे.
मस्त मोठं मंदिर आहे सवाई सर्जाचं चांग भलं वीरचं. मोठी जत्रा भरती फेब्रुवारी महिन्यात. चला.
तर आता आमचं चांगल्या पद्धतीने दर्शन झालेलं आहे. दर्शन घेऊन
तर इथं आमचं आता दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता आमच्या घरी चाललो आहोत. तर पुढचं काही व्हिडिओ शूट घेणं शक्य होणार नाही, त्यामुळं व्हिडिओचा शेवट इथंच करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.